मशिदीच्या खाली मंदिर असल्याचे दावे केले जात आहेत, पण अशी चळवळ बौद्ध धर्मियांनी सुरू केली, हिंदूंची मंदिरं हटवावीत अशी मागणी केली तर काय होईल, असा प्रश्न करत प्रकाश आंबेडकरांनी आपल्या ट्विटरवरील एका पोस्टमध्ये सूचक इशारा दिलेला आहे. नेमका प्रकाश आंबेडकरांचा रोख कुणाकडे होता? मशिदीच्या आणि मंदिरांच्या या दाव्यांवरून राजकीय वातावरण पेटलं असताना नेमकं हे प्रकरण काय आहे याविषयीची सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ असणार आहे. नमस्कार. मंदिर असल्याचे दावे करण्यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळतंय. यावर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा आता प्रतिक्रिया दिली आहे. मशिदीच्या खाली मंदिर असल्याचे दावे करून सौहार्द बिघडवण्याचं षडयंत्र सुरू आहे, परंतु स्तूप व बौद्ध प्रार्थना स्थळावर बांधलेली हिंदूंची मंदिरं हटवावीत अशी बौद्ध धर्मीयांनी चळवळ सुरू केली तर काय होईल, असा प्रश्न प्रकाश आंबेडकरांनी केलाय. हा प्रश्न नेमक्या कुठल्या प्रकरणावर आधारित आहे हे आधी आपण पाहूया. सुप्रसिद्ध अजमेर दर्ग्याबाबत एक मोठा दावा करण्यात आला होता. हिंदू सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विष्णू गुप्ता यांनी अजमेर शरीफ दर्गा या श्रद्धेय सुफी संत ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांच्या दर्ग्याच्या सर्वेक्षणाची मागणी केली आहे. अजमेर येथील एका न्यायालयाने बुधवारी 27 नोव्हेंबरला ही याचिका मान्य सुद्धा केली आहे. या ठिकाणी शिवाचं प्राचीन मंदिर असल्याचा पुरावा असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. न्यायालयाने अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालय, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण व अजमेर दर्गा समितीला या प्रकरणी नोटीस बजावली असून आता या मंदिर व मशिदीच्या वादाचा 20 नोव्हेंबरला पुढील सुनावणीमध्ये फैसला होणार आहे. दरम्यान याच प्रकरणावरून राज्यामध्ये किंबहुना देशामध्येच हे प्रकरण चांगलंच चर्चेत आलंय. यावरती प्रकाश आंबेडकरांनी काय म्हटलंय ते आता आपण पाहूया. 90च्या दशकातील कमंडल राजकारणाची प्रतिकृती असलेल्या प्राचीन मशिदींना हिंदू ऐतिहासिकता दर्शवण्यासाठी भाजपा, RSS त्यांच्या नापाक इस्लामोफोबिक डिझाईन्ससह एक गोंधळ निर्माण करतायत. माझा प्रश्न आहे की वैदिक हिंदू शासकांनी उद्ध्वस्त केलेल्या बौद्ध स्तूपांच्या आणि मंदिरांच्या ढिगाऱ्यांवर बांधलेल्या प्राचीन मंदिरांवर बौद्ध लोक बौद्ध ऐतिहासिकतेचा दावा करू लागले तर काय होईल? मी सुचवतो की भाजपा आणि RSSने एम सिद्दीक थ्रिल लार्स विरुद्ध महंत सुरेश दास आणि इतरांमधला सर्वोच्च न्यायालयाचा निकाल वाचावा, ज्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने प्रार्थना स्थळांच्या कायद्यातील कट ऑफ तारखेचे महत्त्व नमूद केले होते. दरम्यान हीच पोस्ट करत असताना आंबेडकरांनी असंही म्हटलंय की भाजपा आणि RSSला देशात जातीय शांतता आणि सलोखा नको आहे का? आपल्या देशातील सांप्रदायिक शांतता आणि सौहार्द बिघडू नये म्हणून बौद्ध धर्मियांनी प्रार्थना स्थळांच्या कायद्याची कट ऑफ तारीख स्वीकारली आहे. भाजपा RSSला आपल्या प्रिय देशात जातीय शांतता आणि सलोखा नको आहे का, असा सवाल देखील आंबेडकरांनी केलाय. दरम्यान प्रकाश आंबेडकर यांच्या या वक्तव्यानंतर हिंदू संघटना आक्रमक होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. अद्याप प्रकाश आंबेडकरांच्या या वक्तव्यावर कोणतीही प्रतिक्रिया समोर आलेली नाही. मात्र या मुद्द्यावरून राजकारण पुन्हा एकदा तापण्याची शक्यता वर्तवली जाते. प्रकाश आंबेडकरांनी मांडलेल्या या भूमिकेवरती आणि एकूणच मशीद व मंदिराच्या वादावरती आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.